माझं नाव रेश्मा खतीब आहे. मी प्रभाग नऊ मधनं नऊ ब मधनं महिलांची उमेद उमेदवारी दाखल केलेली आहे. मी पहिल्यापासून महिलांची गेले पंधरा वर्ष झालं सोशल वर्क करते. महिलांसाठी कोणतीही कामं मी आतापर्यंत करत आलेली आहे आणि माझं पहिलं प्राधान्य राहील की नगरपालिकेतल्या अ, उमेदवारीनंतर, विजय झाल्यानंतर अ, महिलांच्या सक्षमीकरणासाठी माझा अर्ज आहे आणि मी त्यांना जास्तीत जास्त महिलांना किती त्याचा फायदा होईल, महिलांसाठी किती आपल्याला योजना, अ, बाकीची कामं काही जी असतील, महिलांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि अडीअडचणी त्यांच्या सोडवण्यासाठी प्रभाग नऊ मधनं मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
विजन विजन काय तुमचं?
महिला सक्षमीकरण. महिला स-
नॉमिनेशन स्वीकारण्याची वेळ एक मिनिट राहिली अशी.
माझं पहिलं प्राधान्य रिजन महिला सक्षमीकरणासाठी आहे. जसं करून अ, आता सध्या महिलांना हाताला काम, नगरपालिकेत बचत गट भरपूर आहेत महिलांचे माझे आणि त्या बचत गटांमधनं अद्यापर्यंत महिलांना कुठलाही लघु उद्योग, घरगुती काम कुठलं मिळेल नाही. निवडणुकीनंतर माझा विजय झाल्यानंतर मी माझं पहिलं प्राधान्य महिलांना लघु उद्योग, हाताला काम आणि रोजगाराचं पहिला नगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न करून त्यांना सक्षमीकरणासाठी मी त्यांना पूर्णपणे मदत करणार आहे.
मतदाराला काय आवाहन करणार?
कामासाठी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी मी चोवीस तास कटिबद्ध राहील.